हे गाईज, जय महाराष्ट्र पब्लिक अँड गणपती बाप्पा मोरया. तर आता आपले डेली प्रमाणे सुरुवात करतोय आपण. आता थोडी साफसफाई करायची परत आणि हार काढून ठेवले मी. आणि साफसफाई केल्यानंतर दाखवतो तुम्हाला.
सजली सारी माझ्या राजाची आली या स्वारी, पाहुनी तुझे हे रूप उजळल्या दिशा या दाही. दिमाख ऐसा निराळा, शान ही तुझी रे न्यारी, उधळत गुलाला भाळी, रंगली गणेश नगरी. ढोल ताशाचा नाद निनादला, आला रे लालबागचा राजा. ढोल ताशाचा नाद निनादला, आला रे लालबागचा राजा. अरे ही शान कुणाची? लालबागच्या राजाची. अरे ही शान कुणाची? लालबागच्या राजा. ढोल ताशाचा नाद निनादला, आला रे लालबागचा राजा. ढोल ताशाचा नाद निनादला, आला रे लालबागचा राजा.
हे गाईस, कसे आहात तुम्ही सगळे? तर मी आलोय आज गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. तुम्ही पण नक्की या. गणपती बाप्पा मोरया.
कैसे हो आप सभी लोग? Ganpati Bappa Morya.
Thank you.
Thank you.
काय आता तर बाप्पाला नैवेद्य देतोय, गणपती बाप्पाला. आणि बाप्पाचा नैवेद्य झाल्यानंतर आमचा नैवेद्य.
नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
एवढे पत्ते मला भेटले याच्यामुळे, ते पण याच्यामुळे झालं. कंटिन्यू टाकत राहिले गाईस, या लोकांमुळे झालं लफडा. आता बघू कसं होणार एवढा. ए आलाय मला पण, यांना पण देतो मी झटका आता. Mehndi go start now
Skip skip मी स्किप, तुम्ही दोघं स्किप. आपण तो skip नाही.
and Uno is started now. नंतर हर्ष दिसलाय. काय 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 केलं गणपती सुट्टीमध्ये?
Yes guys, yes guys, मी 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 दादाचे ब्लॉग पाहतो, ब्लॉग दादाचे.
आम्ही मी तर मी तर मी तर नाचलो, मी तर नाचलो, मी तर नाचलो.
लाईक, शेअर, सबस्क्राईब.
हा का?
Like, share, subscribe.
सौरभकडे सात वाजता जायचं होतं, आता पावणे आठ झाले. चाळीस मिनिटं लेट झालाय, कारण की आम्ही जरा गणपती गौरी गणपतीचा आज पूर्ण कार्यक्रम आहे, तर तिकडे फिरतोय, खूप उशीर झालाय. आणि आज आम्हाला भजन करायचंय, ते आमच्या आवडीचा आज छंद आहे, तो आज आम्ही पूर्ण करणार. म्हणजे त्याची धावपळ झाली आहे. काय बोलतो आयुष?
खूपच धावपळ चालू आहे आज, काय सांगता येत नाही.
याला केस कापायला जायचं होतं, पण आम्ही त्याला दुकानातून त्याला उचलून मी घेऊन आलोय.
केस कापायला जायचं होतं.
बोललो चल पहिले आरतीला. बघा
हो, लय दिवसांनी असं वाटत होतं की माझा नंबर आलाय.
हा ना,
नंबर होता माझ्या, एकच कस्टमर माझ्या पुढे होता, उचलून घेऊन आले.
त्याला बोललो गाड दुकानातून उचलून त्याला घेऊन आलोय आता आम्ही आणि जाऊ आता सौरभच्या घरी. फायनली सौरभच्या घरी पोचलो. चौघच जण आहे आज, मेंबर कमी आहे. आणि गौरी. सौरभने आम्हाला डिफिकल्ट चॅलेंज दिले. काय करायचं ओमकार?
बोलायचं
बोलायचं. आम्ही ट्राय करणार आहे बोलायला. महालक्ष्मीची आरती आहे आणि इथं काहीच आम्ही ज्या क्षणाची वाट बघतोय तो तो क्षण आता जवळ येणारच आहे, कारण की आता सध्या पोरं जरा बिझी गेम खेळण्यामध्ये. थोड्या वेळात चालू होणार आणि तुम्ही कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ. गाईस तर आता चिपळूणवरून आमचा घडशी आलाय. काय रे, काय बोलतो, काय केलं गावाला?
काय नाही भाई, नुसती जाकडी, नुसतं नाचत होतो भाई.
मग इकडे दाखवशील ना तुझा डान्स?
बस क्या भाई, अभी इसलिए तो आया ना.
आ मेरी जान.
जान नुनामा चॉकलेट.
तुझं भजन स्टार्ट होणार आहे. तर काय म्हणणं आहे तुझं?
मस्त.
एक्साइटमेंट आहे का नाही?
येस ब्रो, भाई त्याच्यासाठी आलोय.
चालू तर कर, चालू कर यार.
Let's go. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, गळ्यामध्ये रुद्राक्षाचा माळा, गळ्यामध्ये रुद्राक्षाचा माळा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
विठ्ठला धाव पावरे, बा विठ्ठला धाव पावरे, धाव रूप ते सावळे, विठ्ठला धाव रूप ते सावळे. जड झाले लोचन एकदा रे दर्शन, जड झाले लोचन एकदा रे दर्शन, रमावरा पांडुरंग रे विठ्ठला, रमावरा पांडुरंग रे. बा विठ्ठला धाव पावरे, धाव रूप दे सावळे, विठ्ठला धाव रूप दे सावळे. ऋण तुझे विठ्ठला सांग कैसे फेडू, काया ही मलिन माझी चरणाशी अंतरू. चंदनावरी झोली गंध तुला लावू, भाव भक्तीचे अश्रू फुले तुला वाहू. तरी फिटे नारे पांगळे विठ्ठला, तरी फिटे नारे पांगळे. बा विठ्ठला धाव पावरे, धाव रूप दे सावळे, विठ्ठला धाव रूप ते सावळे. वेड लावे काया काय कुठी नाती, माय बाप बंधू सखा सारे तूच वाटे, माय बाप बंधू सखा सारे तूच वाटे. मोय माया तुझी आहे तुझे सारे कोटी, वेड लागले ग मला तुझ्या दर्शनाचे, वेड लागले ग मला तुझ्या दर्शनाचे. विसरलो मी देह भान रे विठ्ठला, विसरलो मी देह भान रे. बा विठ्ठला धाव पावरे, धाव रूप दे सावळे, विठ्ठला धाव रूप दे सावळे. जड झाले लोचन एकदा दे दर्शन, जड झाले लोचन एकदा दे दर्शन, रमावरा पांडुरंग रे विठ्ठला, रमावरा पांडुरंग रे. बा विठ्ठला धाव पावरे, बा विठ्ठला धाव पावरे, धाव रूप ते सावळे, विठ्ठला धाव रूप ते सावळे.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम विठ्ठल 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम विठ्ठल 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम विठ्ठल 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम विठ्ठल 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 विठ्ठल
स्टार्ट हो गया.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. चल ग सखे चल ग सखे पंढरीला विठ्ठल विठ्ठल चल ग सखे चल ग सखे पंढरीला विठ्ठल विठ्ठल गणपती बाप्पा मोरया.
स्टार्ट हो गया.
मंगल मूर्ती मोरया. चल ग सखे चल ग सखे पंढरीला विठ्ठल विठ्ठल चल ग सखे चल ग सखे पंढरीला विठ्ठल विठ्ठल ओ ज्ञानी जरा ठेव तिथे भाव तिथे देव चला भेटूया विठ्ठल रखुमाईला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय विठ्ठल चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय विठ्ठल. ओ ज्ञानी जरा ठेव तिथे भाव तिथे देव चला भेटूया विठ्ठल माईला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला चल ग सखे चल ग सखे पंढरीला बोल ना बोल चंद्र. विठ्ठल विठ्ठल देव आहे उभा विठेवर विठ्ठल विठ्ठल ठेवूनी दोन्ही काटेवर विठ्ठल विठ्ठल ते पुन्हा त्याचे रूप
पाहू त्यांचे रूप लावून आणि तो वंदन करू प्रभूच्या
मूर्तीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. मंगलमूर्ती मोरया. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना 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 पार्वती नंदना मोरया गजानना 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 पार्वती नंदना मोरया गजानना
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंतला तुला
हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंतला तुला.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजाननाला आवड होती धावत आलो आरतीसाठी.
गजाननाला आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
मंगल मूर्ती तूच सुख करता तूच दुःख हरता.
मोरया.
तुम्ही देव पाहिला का माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का, तुम्ही देव पाहिला का, तुम्ही देव पाहिला का माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का. त्याने सृष्टी केली निर्माण, त्याने सृष्टी केली निर्माण, असा आहे रे तो भगवान, असा आहे रे तो भगवान. माझ्या भजनी बांधवानो, माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का, भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का. त्याने भजन केले निर्माण, त्याने भजन केले निर्माण, असा आहे रे तो भगवान, असा आहे रे तो भगवान. माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का, माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का. तुका म्हणे
हॅलो, तुम्ही
माझ्या साईला भेटायला तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटायला तुम्ही येता का? बोलावलं तर साईन हे म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटायला तुम्ही येता का? निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटायला तुम्ही येता का? रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. हो, रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. बोलावलं तर साईन हे म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला तुम्ही येता का? माझ्या साईला भेटायला तुम्ही येता का? माझ्या साईला भेटायला तुम्ही येता का? वाट सजली शिर्डी भगवे झेंडे फडकते वाट सजली शिर्डीची भगवे झेंडे फडकतो त्या अंगणी.
तर आता भजन बिजन सगळं झालंय आणि आता यांच्या मंडळात आलोय पत्त्यांचा डाव खेळायला. तर कंटिन्यू बघत राहा गाईस. तर आजचा ब्लॉग कसा वाटला असेल तर ते नक्कीच सांगा, कारण की आम्हाला भजन करायला खूप उशीर झाला, खूप धावपळ होती, गौरीकडे पाया पडायला जायचं होतं गौरीच्या. तर कसा वाटला आजचा ब्लॉग तर नक्कीच सांगा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.